आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
नगरपरिषद परंडा येथील सफाई कर्मचारी उमाबाई मारुती बनसोडे यांचे आज सकाळी सात वाजता सफाई करत असताना मृत्यू झाला आहे. पंधरा वर्षापूर्वी त्यांना सोलापूर लेबर कोर्टाने कायमसेवेत घेण्याकरिता नगरपरिषद यांना आदेश दिला होता, परंतु काही कारणास्तव त्यांना कायमसेवेत न घेता रोजंदारीवर ठेवण्यात आले होते. आजतागायत त्यांची लातूर कोर्टात केस चालू आहे. त्या एकोणीसशे त्र्याऐंशीपासून नगरपरिषद परंडा येथे सफाई कर्मचारी म्हणून काम करत होत्या.
पण सध्या न परांडा उपजिल्हा रुग्णालय येथे आहेत. नगरपालिका प्रशासनामध्ये उमाबाई बनसोडे हे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून कार्यरत होते. सफाई कर्मचारी म्हणून ते काम पाहत होते. आज सकाळी त्यांचं सात वाजता निधन झालेलं आहे. ऑन ड्युटीला असताना, काम करत असताना त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांची फॅमिली आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की काय झालं नेमकं ते. तुझं नाव सांग. हां, परत एकदा तुझं नाव सांग.
सागर आनंद बनसोडे. माझं नाव सागर आनंद बनसोडे.
हां, तर काय झालं होतं?
माझी आजी सकाळी ड्युटीला गेली होती. ड्युटीवर तिचा मृत्यू झाला.
कुठं काम करत होते?
नगरपरिषद, नगरपालिका.
कधीपासून?
एकोणीसशे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून.
त्र्याऐंशीपासून. बरं, आज सकाळी ड्युटीला किती वाजता गेले ते?
पाच वाजता.
पाच वाजता. आणि कधी झाले?
सहा साडेसहा वाजता.
सात वाजता. तुम्हाला कसं कळालं झालेलं?
दवाखान्यातून फोन आला, मग आम्ही इकडं आलो, बघितलं त्यांनी म्हणलं हार्ट अटॅक येऊन वारले.
आता तुमच्या पाठीमागं कोण आहेत परिवारामध्ये?
आता आई राहिले.
आई भाऊ, आई भाऊ मावशी,
आई आणि एक भाऊ.
तुमचा घर परपंच कोण सांभाळतं आता?
आजी सांभाळत होते.
आजी सांभाळत होती.
आई धुणं भांडे करते.
आई धुणं भांडं करते.
तुमचं शिक्षण?
माझं शिक्षण अकरावी संपले.
अकरावी संपली. तुमचं नाव काय?
माझं नाव माझं नाव अश्विनी आनंद बनसोडे.
तुमच्या कोण होते ते?
सासूबाई होते.
कधीपासून काम करत होते?
एकोणीसशे त्र्याऐंशीपासून काम करत होते ते.
हां,
त्यांचा काम करत करतच मृत्यू झालाय. हार्ट अटॅक आला होता त्यांना.
आत
ऑर्डर कधी दिली? ऑर्डर
आणि ऑर्डर आम्ही पंधरा वर्ष झालं, काय झालं,
ऑर्डर तुम्हाला
ऑर्डर दिली हां,
पंधरा वर्ष झालं ऑर्डर दिलती त्यांची, तरी नगरपालिकेने काम केलं नाही आमचं आणखी.
तरी पण कामावर नाही. मी धुणं भांडण करून
मी रोज धुणं भांडी करून माझी ती दोन लेकरं सासू सांभाळत होती. आमचं इन्कम करण्यासाठी आता कोणच नाही. माझ्या सासूच्या जागेवर माझ्या मुलाला घेऊ घ्यावं लागेल आता तुम्ही.
आज त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या पाठीमागं संसार पाहण्यासाठी कुठलाही एक रुपयाचा इन्कम सोर्स नसल्यामुळे त्यांच्या सासूच्या जागी त्यांच्या मुला नातवाला घेण्यात यावे असं त्यांचं प्रशासनाकडे मागणी आहे.
नातवाला.
तर पाहूयात आपण नगरपालिका प्रशासन काय त्याच्यावरती कारवाई करतं किंवा का कुठला ठोस निर्णय घेत आहे.